नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे नवीन GR आलेला आहे. हा GR संपूर्णपणे व सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे आलेला हा महत्त्वाचा निधी वितरित करण्यासंबंधीचा GR काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्यासमोर या ठिकाणी GR आहे. सन 2024-25 करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत प्राप्त निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, तारीख आहे 22 मे 2024, म्हणजे कालची तारीख आहे. बघा, शासन शुद्धीपत्रक काय आहे. मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सन 2024-25 करिता अर्थसंकल्पित निधीतून 37 शासकीय बालगृह निरीक्षणगृहातील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरिता आवश्यक निधी सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण सोसायटी, पुणे तथा आयुक्त महिला व बाल विकास यांना वितरित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील लेखा शीर्षनिहाय वितरित करावयाच्या निधीच्या विवरणपत्राऐवजी खालीलप्रमाणे सुधारित विवरणपत्र वाचावे. संपूर्ण आकडे हे रुपये लक्षमध्ये आहेत. बघा, लेखा शीर्ष मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 102 बालकल्याण अर्थसंकल्पित निधी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 1963.25 आणि वितरित करण्यात येणारा जो निधी आहे तो 754 एवढा आहे. बघा, या ठिकाणी 16 शासकीय संस्था, 1601 एकात्मिक बाल संरक्षण योजना, 2235 009 केंद्र हिस्सा, 01 वेतन, संपूर्ण आकडेवारी ही रुपये लक्षामध्ये आहे. पहा, या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे हा संपूर्ण लेखाशीर्ष. दुसरा आहे मागणी क्रमांक X01 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण बाल कल्याण शासकीय संस्था एकात्मिक बाल संरक्षण योजना राज्य हिस्सा या ठिकाणी 912.20 आणि 301 म्हणजे वितरित करण्यात येणारा जो निधी आहे तो आणि एकूण आहे 2875.45 हा अर्थसंकल्पित निधी आहे आणि वितरित करण्यात येणारा जो निधी आहे तो 955 इतका आहे. बघा, सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला असून त्याचा संकेतांक हा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
हा शासन शुद्धीपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. या ठिकाणी नावासहित तुम्ही पाहू शकता, अवर सचिव महाराष्ट्र शासन प्र. V. Kulkarni. पहा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही प्रत काय आहे. माननीय राज्यपाल यांचे सचिव राजभवन मुंबई, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव मंत्रालय मुंबई, माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य विधानसभा, विधान परिषद, विधानमंडळ मुंबई, माननीय विरोधी पक्षनेता विधानसभा, विधान परिषद महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय मंत्री महिला व बालविकास यांची खाजगी सचिव मंत्रालय मुंबई, माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांचे उपसचिव मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव वय वित्त विभाग मंत्रालय मुंबई, आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे, महालेखापाल महाराष्ट्र 1-2 लेखा व अनुज्ञेयता मुंबई किंवा नागपूर, महालेखापाल महाराष्ट्र लेखापरीक्षा मुंबई आणि नागपूर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच सर्व उपसचिव, अवर सचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई अशा पद्धतीने हे प्रत आहेत. या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे प्रत या ठिकाणी एकूणच सन 2024-25 करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत प्राप्त निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिला व बालविकास विभाग यांच्या वतीने आलेला हा कालचा म्हणजेच 22 मे 2024चा हा GR काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.